मला वाटतं की आजचा रोड शो आणि सभा हे 24वी सभा महाराष्ट्रामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची होत आहे. एक पंतप्रधान 24 सभा घेऊ शकतात एका राज्यात, यावरूनच राहुल गांधी नावाची भीती आणि दहशत या भाजपमध्ये आता निर्माण झाली असं वाटायला लागलं आहे. खरं तर एक आमदार जिल्हा परिषदेला सुद्धा एवढ्या सभा घेऊ शकत नाही, पण देशाचे पंतप्रधान एका राज्यामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये पोहोचण्यासारखी परिस्थिती काय आहे, प्रत्येक मतदारसंघात पोहोचून ते सभा घेत आहेत. भारतीय जनता पक्षाचं अधपतन महाराष्ट्राच्या स्वाभिमानी भूमीतून होणार आहे हे यावर आता शिक्कामोर्तब झालेलं आहे. ज्या ठिकाणी यांनी आपल्याला माहीत आहे की नाशिकमध्ये गेले पण कांद्याचा क सुद्धा पंतप्रधान बोलू शकले नाही, कांद्याचा क उच्चारू शकले नाही. आज देशाचे पंतप्रधान असताना गुजरातच्या कांद्यांच्या निर्यातीसाठी एक नियम आणि महाराष्ट्रातील कांदा निर्यातीसाठी वेगळा नियम, हे सर्व पाहिल्यानंतर तेथील कांदा उत्पादक शेतकरी या सरकारचा पुरता बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही, एवढी त्यांची पिळवणूक या सरकारने केलेली आहे. नेहमी ज्या भागात जातील त्या भागामध्ये त्या त्या शेतकऱ्यांची किंवा उत्पादकांशी ते बोलतात, पण यावेळेस मात्र ते साप विसरले, कारण त्यांना बोलताच आलं नाही, कारण त्यांची जी पॉलिसी आहे ते गुजरातचे पंतप्रधान असल्यासारखी एकूण ती पॉलिसी त्यांची आहे. आज आता मुंबईमध्ये त्यांची पत्रक आपला रोड शो आहे. 2 दिवसापूर्वी झालेली घटना अत्यंत दुर्दैवी आणि मुंबई शहरावर एक मोठं संकटासारखी ती परिस्थिती होती. 18 निरपराध लोकांचा बळी हा प्रशासनाच्या अनास्थेचा पडलेला आहे. याला आपण नैसर्गिक आपत्ती नाही तर मानवनिर्मित आपत्ती या सरकारच्या नाकर्तेपणामुळे आलेली हे आता स्पष्ट झालेलं आहे. यापूर्वी आम्ही या संदर्भात बोललेलो. पण सत्ता पिपासू भाजपला मुंबईमधील 60 लोक जखमी होतात, 18 लोकांचा जीव जातो आणि तिकडे जी क्रेन पोहोचायला पाहिजे ती काल पोहोचली सकाळी, ऑपरेशनला वेळ जातो. अजूनही किती लोक आहेत याचा अंदाज नाही, कारण ते इतकं हेवी स्ट्रक्चर होतं की ते काढायसाठी अडचण होत आहे. पेट्रोल पंपावर आग लागली, ती आटोक्यात आली जरी असली तरी तिकडे पेट्रोल पंप आहे, एक्सप्लोजिव्ह स्थिती आहे. अशा स्थितीमध्ये तिथलं ऑपरेशन फार केअर आणि सांभाळून करावा लागतो. तरी त्याच मृतदेहाच्या घटनेच्या बाजूनं भारतीय जनता पक्ष आणि पंतप्रधान रॅली काढतात. म्हणजेच मला असं वाटतं की ही रॅली तुम्ही या घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेल्या प्रेतावरून रॅली काढता काय, हा प्रश्न आता मुंबईकर विचारत आहे. म्हणजे निष्पाप लोकांचा जो काही जीव गेलाय त्या माणसाच्या प्रेतावरून रॅली काढणं तुम्हाला आनंद मिळत असेल, लोकांच्या दुःखापेक्षा तुम्हाला मताची जास्त आवश्यकता वाटत असेल, लोकांच्या दुःखापेक्षा सत्ता महत्त्वाची वाटत असेल तर ते या देशाचं दुर्दैव आहे असं मी मानतो. थोडीही सद्विवेक बुद्धी जर असेल किंवा थोड्याशा भावना लोकांप्रती जर असतील तर ती ही रॅली भारतीय जनता पक्षाने रद्द केली असती. परंतु दुर्दैव की त्यांना सत्ता पिपासू भाजपाच्या संवेदनाच आता संपल्या आहेत असं म्हणायला हरकत नाही. या घटनेकडे एकामेकाकडे बोट दाखवण्याचं काम सुरू झालेलं आहे. पण मुद्दा मी आपल्याला सगळ्यांना सांगतो आहे, या घटनेला जबाबदार सर्वप्रथम जर पाहिलं तर ती मुंबई कॉर्पोरेशन दिसते आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये सुद्धा अनेक अनधिकृत होल्डिंग उभे झाले आणि चंदा घेऊन धंदा देण्याचं जे काम आहे या देशात सुरू आहे, तोच प्रकार मुंबईत झाल्याचा दिसतो आहे. याचं कारणही असं आहे की ही जागा जरी रेल्वेनी भाडेतत्वावर लीजवर दिली असेल तरी पण मुंबई शहरामधल्या या होल्डिंगसाठी एक नियम आहे, तो 40 बाय 40च्या वर कुठलीही होल्डिंग उभारता येत नाही, त्याला परवानगी सुद्धा त्याच्या पलीकडे देता येत नाही. तरी पण ही 120 बाय 120 अशा प्रकारची होल्डिंग उभी केली.
आणि त्याला ती अनधिकृत होती, तर ते काढण्याचं काम, पाडण्याचं काम कॉर्पोरेशनची जबाबदारी होती. तिथल्या वॉर्ड ऑफिसरनी किंवा तिथल्या अधिकाऱ्यांनी याच्या संदर्भात वारंवार तक्रारीसुद्धा झालेल्या होत्या. आणि बाजूलाच अदानीचा प्रोजेक्ट येतो आहे, त्यामुळे 120 बाय 120च्या होल्डिंगमुळे त्यांचा प्रकल्पही झाकला जातो आहे आणि त्यासाठीच किरीट सोमय्या यांनी ती तक्रार केल्याची चर्चासुद्धा अनेकांनी बोलून दाखवली. अनेकांनी प्रश्न, पत्रकारांनी सुद्धा प्रश्न विचारताना बोललेले आहे. कदाचित ती होल्डिंग उभी करत असताना ज्यांनी ज्यांनी त्यांना मदत केली असेल त्यांच्यावर कारवाईची आमची अपेक्षा आहे. परंतु लोकांना कन्फ्यूज करायसाठी, आपलं पाप लोकांच्या डोक्यावर मातायसाठी काही फोटो प्रकाशित केले जात आहेत. त्या फोटोमध्ये आणि त्यांचा संबंध जोडला जातो आहे त्या भिडे नावाच्या माणसाबरोबर. मला वाटतं की हे अत्यंत चुकीचं आहे, हे गैर आहे. अनेकांचे फोटो अनेकांच्या बरोबर असतात, आपण त्यावर अधिक बोलण्याची गरज नाही. परंतु हे जे झालंय त्याची उच्चस्तरीय चौकशीची आम्ही मागणी केलेली आहे आणि यामध्ये दोषी असणाऱ्यावर कडक कारवाई करावं अशी आमची मागणी आहे. हे सर्व कुटुंब बिचारे उघड्यावर पडले आहेत, अनेक अदर स्टेटचे आहेत, त्यांच्या नातेवाईकांचा अजूनही पत्ता नाही, कारण चाकरमान्यासारखे ते कमवतात आणि कुटुंबासाठी ते मदत पाठवतात, अशांचाही त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये समावेश आहे. तर आजकाल तर महाराष्ट्राची अस्मिता, स्वाभिमान गहाण ठेवण्याचा आणि मोदी सरकारची तळी उचलण्यासाठी स्पर्धा सुरू झालेली आहे. जो जास्त तळी उचलेल त्याचा मोठा सन्मान, जो जास्त भ्रष्टाचार करेल त्याला मोठं पद. 70,000 कोटी जर घेतले तर त्याला उपमुख्यमंत्री, 35,000 कोटी खाणार तर त्याला चांगलं खातं, आणि त्याची क्रमवारी लावली आहे भाजपाने. तुम्ही आमच्याकडे या, तुमचा आम्ही सन्मान करू, तुमचा मान ठेवू आणि सन्मानाने तुम्हाला वागवू, हेच आता महाराष्ट्रामध्ये दिसते आहे. आणि कमी थोडासा खाला असेल तर त्याला लोकसभेची उमेदवारी, त्यामध्ये मुंबईमध्ये 2-2 उमेदवार दिले, ते थोडे कमी खाल्लेले होते. अधिक खाईल की त्याला डायरेक्ट तिजोरीच्या चाब्याच. हे नवीन भ्रष्टाचारासाठी सता दरवाजे उघडे करण्याचं काम राज्यामध्ये केलं गेलं आहे. आणि त्यातूनच ज्या टीव्हीवर 2 दिवस काही आल्या एअरपोर्टच्या घोटाळ्यासंदर्भात, त्यातील एक व्यक्ती सही सलामत सुटून आज पंतप्रधानांच्या डोक्यावर छत्रपती शिवरायांचा जो मुकुट, ज्याला महाराष्ट्र अभिमानाने गर्वाने बघतोय, तो त्या डोक्यावर लावण्याचं काम झालं. महाराष्ट्राच्या छत्रपती शिवरायांच्या राज्यामध्ये असा प्रकार करणाऱ्याला खरं तर रायगडावरून कडेलोट करण्याची आवश्यकता होती. तो टकमक टोकावरून ढकलायला पाहिजे. एवढं महाराष्ट्राच्या अस्मितेशी खेळणारी जी मंडळी आहे, कोण कोणाची तुलना कशी करावी याचं भानही या लोकांना नाही. मी ज्यांनी हे शिरपेच लावलं त्यांनी महाराष्ट्राची खऱ्या अर्थानं माफी मागितली पाहिजे, कारण महाराष्ट्राचा त्याचा अपमान, महाराष्ट्राची मनं दुखावण्याचं काम या मंडळींनी केलेलं आहे. केवळ ट्विट करून उद्देश सफल होत नाही. माझा उद्देश नाही असं म्हणण्यापेक्षा आपली चूक कबूल करावी. एकीकडे बलात्कार करणाऱ्यांना उमेदवारी दिली जाते आणि दुसरीकडे छत्रपती शिवरायांनी परस्त्रीला मातेसमान वागवलं आहे. कल्याणच्या सुभेदाराची सून आपण उदाहरण पाहिलं, इतिहासात त्याची नोंद आहे. परस्त्रींना मातेसमान मानणारे छत्रपती शिवराय आणि परस्त्रीवर अत्याचार होऊ नये, शोषण होऊ नये, ब्र शब्द न काढणारे आत्ताचे राज्यकर्ते आणि देशाचे पंतप्रधान. तो मुकुट शिवरायांचा कुणाच्या डोक्यावर शोभतो तर तो महाराजांच्याच डोक्यावर. पण ते पाप जे केलंय त्या पापाचे वाटेकरी म्हणून त्यांनी माफी मागावी. ज्यांच्या डोक्यात घातला त्यांना आम्ही काय म्हणणार नाही, पण जे महाराष्ट्रामधले मंत्रीपासून तर एवढे सर्व मोठमोठी पदं उपभोगली त्यांना महाराष्ट्राच्या या अस्मितेचा जाण नसावी, अस्मितेची माहिती नसावी, यापेक्षा दुर्दैव मला वाटतं की होऊ शकत नाही. आणि ही सर्व परिस्थिती हा जिरेटोप महाराजावर घातल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल.
आमची भाजपाला आमचे काही सवाल आहेत की जर हा प्रफुल्ल पटेल यांचे दहशतवाद्याशी संबंध आहे असा आरोप जो भाजपने केला होता, त्या पटेलावर ईडी कारवाई झाली होती की नाही, त्यांचे कार्यालय आणि घर सील केले होते की नाही, याच प्रॉपर्टीशी दहशतवादी संबंधित आहे असे आरोप आपण केले होते की नाही, आता अशा माणसाच्या हातून महाराजांचा जिरेटोप कसा काय परिधान केला याचं उत्तर छत्रपती शिवरायांचा अपमान झाला असल्यामुळे आपण याचं उत्तर देणार आहात का? दुसरी गोष्ट, आम्ही सांगितले त्याप्रमाणे या झाल्या घटनेची प्रफुल्ल पटेल हे माफी मागणार आहेत का, ही सुद्धा आमची मागणी आहे. यामध्ये या सगळ्या प्रकरणाचे आम्ही सांगितलंय, लासलगावचा कांदा जो आहे तो कांदा आपण आंदोलन करणाऱ्या एका कार्यकर्त्यालाच पोलिसांनी डांबून ठेवलं. अपेक्षा होती की पंतप्रधान नाशिकच्या सभेमध्ये कांद्या शेतकऱ्यावर झालेल्या अन्यायावर बाबत बोलतील, पण ते बोलू शकले नाही. यावरूनच महाराष्ट्रातील शेतकऱ्याप्रती मोदी सरकारची आणि पंतप्रधानांची, भाजपाची उदासीनता आपल्या सगळ्यांना दिसून येत आहे.
राज ठाकरे आणि नरेंद्र मोदी सभा घेणार आहेत 17 तारखेला शिवतीर्थावर.
आणि महायुतीसाठी राज ठाकरे अनेक ठिकाणी सभा घेत आहेत, कसं बघता?
नुकतंच चंद्रशेखर बावनकुळे
नाही, आता राज ठाकरे हे राजकीय नेता म्हणून आता आपल्याला दिसत नाही. एखाद्या इव्हेंटचे सेलिब्रिटी आहेत ते आणि त्या इव्हेंटसाठी त्यांना पाचारण केलं जातं. त्यांचा दर काय हे मला माहीत नाही, पण आमच्याकडे मात्र आम्ही सेलिब्रिटीला बोलवतो त्यावेळेस त्यांचं जाणं येण्याचं तिकीट आणि त्यांना काही बिदागी देतो. ती बिदागी त्यांनी घेतली का हा शोध आपण आता घेण्याची पाळी आली आहे.
सेलिब्रिटी का कुछ इम्पैक्ट होगा, आपको लगता है?
ज्यांनी
जो सेलिब्रिटी है, इनका कुछ इम्पैक्ट होगा, आपको लगता है?
हाँ, तो सेलिब्रिटी टाइम पास के लिए आते हैं, करमणूक के लिए आते हैं. वो करमणूक के लिए मेन इवेंट शुरू होने से पहले वो करमणूक का एक पार्ट होता है. वो पार्ट आज अगर राज ठाकरे जी कर रहे तो लोगों का अच्छा से करमणूक होगा, क्योंकि उन्होंने जो पिछली बार बात की थी, 19 की बात हो गई, उसके बाद में जिसके लिए प्रचार उन्होंने किया, अभी भी वहां पे जाकर, बारामती में जाकर भी वो सबने देखा है.
बार बार तुम अगर रंग बदलोगे तो जैसा पिक्चर में हीरो हो या खलनायक हो, बार बार अपना ड्रेस बदलता है, भेस बदलता है, वैसे ही इनके विचार बार बार बदलते नजर आ रहे. तो ये सेलिब्रिटी का काम चार, मेरे ख्याल से ये आखिरी चुनाव तक, अभी ये 20 तारीख तक रहेगा. 20 तारीख के बाद में क्योंकि इनकी पिक्चर चल नहीं रही, इनकी कोई टीवी सीरियल भी लोग देख नहीं रहे, तो लोगों में इनका कुछ भी प्रभाव नहीं बचा है. तो अभी ये मंच पर जाकर काम कर रहे हैं, ऐसा मैं मानता हूं.
सर, भाजपकडून देशभरात
थांबा, राज ठाकरे, राज ठाकरे मराठी मराठी सांगा.
नाही, तुम्हाला राज ठाकरे म्हणजे आता एखाद्या इव्हेंटचे सेलिब्रिटी झाले आहेत. त्यांनी सेलिब्रिटीच्या भूमिकेतून त्यांना पाचारण केलं जातं. मुख्य इव्हेंट होण्याच्या पूर्वी करमणुकीसाठी आम्ही नेहमी सेलिब्रिटी बोलवतो, उद्घाटनाला बोलवतो, मुख्य अतिथी म्हणून बोलवतो, जाण्यायेण्याचं तिकीट काढतो, काही बिदागी देतो आणि त्यांना परत पाठवतो.
Guest appearance.
आणि ही स्थिती यापेक्षा त्यांचा दुसरा रोल मला दिसत नाही, कारण वारंवार मंच बदलून त्यांना जो रोल देतील, पूर्वी रोल स्वतः करायचे, आता भाजपच्या स्क्रिप्टचा रोल करतायत. त्यांनी लिहून दिलेली स्क्रिप्ट तेच वाचवायचं. मी यापूर्वी सुद्धा म्हणालो की त्यांना बोलवून दिल्ली फाईल पुढे केली, बेटा राज, फाईल देख लो, हम जो बोलते हैं वो बोलना पड़ेगा, नहीं तो फाईल आपके सामने है. त्यामुळं कदाचित त्यांना त्या फाईलचा धसका असेल, म्हणून त्यांची स्क्रिप्ट वाचायचं काम राज ठाकरे करतायत.
तर त्यावेळेस 2019ला राज ठाकरे तुमच्या म्हणजे अर्थात भाजपच्या विरोधात त्यांनी भूमिका घेतलेली होती. ती भूमिका आघाडीला पूरक होती, अर्थात काँग्रेस आणि राष्ट्रवादीला. त्यावेळेस मग तुम्ही ज्या पद्धतीने बोलतायत की बिदागी त्यांना देण्यात आली असावी भाजपकडनं, त्यावेळेस देखील अशाच पद्धतीने आरोप फडणवीस यांच्याकडनं करण्यात आलेले होते.
आता फडणवीस जे करत होते, आता आम्ही करतो. मला माहीत नाही, आम्ही बिदागी दिली नाही, कदाचित इकडून मोठी बिदागी मिळाली असेल. असं सातत्यानं भूमिका बदलवणाऱ्याला जनता कुठे, जनतेच्या लेखी नसतात. जनता अशांना कधी त्याच भूमिकेतून बघतं एखादा कलाकार म्हणून. तसेही राज ठाकरे मोठे कलाकार आहेत, त्यामुळं त्यांच्याकडे त्या भावनेतून लोक कदाचित बघत असतील.
घाटकोपर प्रकरणातला आरोपी आणि ठाकरे यांचं वेगळे नातं आहे, त्यांचं मिलीभगत आहे, असे आरोप शिवसैनिकांनी करण्यात येतात. त्यांनी फोटो दाखवला, फोटो व्हायरल केलाय,
ते भावेश भेंडे जे आहेत ते शिवसेना पक्षामध्ये त्यांनी अर्थात ठाकरे गटामध्ये अधिकृतपणे पक्षप्रवेश केल्याचे फोटो आहेत.
प्रवेश केलाय, त्यांनी काम केलंय.
सुनील राऊत यांनी त्यांचा पक्षप्रवेश घडवून आणला असा आरोप भाजपचे आमदार राम कदम यांनी केलेला आहे ट्विटच्या आधारे. काय सांगाल?
शिवसेनेने पण.
नाही, हे आरोप करणं शुद्ध मूर्खपणा आहे. आरोपी कोण आहे त्याच्यावर कारवाई करण्यासाठी तुम्ही सरकारमध्ये आहात, त्याची चौकशी केली पाहिजे. यामध्ये जे जे दोषी आहेत घटनेला, आपण मुश्रीफावर पाप ढकललं होतं. मी काल निधी चौधरींचं पत्र दाखवलं. तक्रार केल्यानंतर निधी चौधरींनी क्लीन चिट दिली त्या जागेसंदर्भात. त्या जागेचा कमर्शियल वापर करू शकतात हे सांगितलं आणि त्याच्यावर 13 लाख रुपयेचं भुर्दंड कायदा आहे तो वसूल केला गेला. कॉर्पोरेशननी 40 बाय 40च्या पलीकडे होल्डिंग लावता येत नाही, हे अधिकार, ही अथॉरिटी BMC आहे, त्यांनी त्यालाही दिली. आता हे जर म्हणत असतील तर मग रेवण्णाला तिकीट दिली, तो प्रज्वल भाजपची उमेदवारी दिली, पंतप्रधानांच्या मंचावर होता, याचा अर्थ काय? याला एकमेकाच्या फोटोशी जोडू नये. नीरव मोदींचे फोटो होते. उद्या जर अदानी पंतप्रधानांच्या बरोबर परदेश दौरे करत असतील तर का ते पार्टनर आहेत असं समजायचा किंवा सहभागी आहेत असं समजायचा? हा शुद्ध मूर्खपणा. यामध्ये सत्य शोधावं, दोषीवर कारवाई करावी, या मागणीवर आम्ही ठाम आहोत.
सर पण तुम्ही मागणी करताय या सगळ्या संदर्भातली सत्यता शोधावी. महाविकास आघाडीचं सरकार होतं कोविडच्या संपूर्ण कार्यकाळामध्ये. ज्या पेट्रोल पंपावरती जो होर्डिंग पडलेला आहे 120 फुटाचा, त्या पेट्रोल पंपाची परवानगी जी आहे ती संपूर्ण महाविकास आघाडीच्याच कार्यकाळामध्ये देण्यात आलेली होती आणि अनधिकृतपणे होर्डिंग जो आहे तो लावण्यात आलेला होता. तत्कालीन रेल्वे पोलीस आयुक्त कैसर खालिद यांचा देखील त्या सगळ्या गोष्टीमध्ये समावेश आहे असा
तो लावल्यानंतर जवळपास 10 तक्रारी झाल्या. त्याच्यामध्ये भाजपचा नेता किरीट सोमय्या यांनी सुद्धा तक्रार केलेली आहे. हे लपून राहिलेलं नाही. मग 2 वर्षामध्ये हे जे सरकार आहे हे काय, हे चंदा घेत होती काय? यांनी कारवाई का नाही केली? आणि सरकार कुठलीही मदत सरकार काही देत नाही. 2 वर्षापासून निवडणुका झाल्या नाही, का घेतल्या नाहीत? आणि त्याच्या आड CM office, Lodha आणि मुंबईचे आयुक्त तिघांच्याकडेच कारभार आहे मुंबईचा. तिजोरी साफ करून लुटण्याचा 30-30% यांची टक्केवारी गेली. आता लुटून खातायत ओरबडून मुंबईला, साफ करून ठेवलेले आहेत. तर मग त्यावेळेस यांचं लक्ष गेलं नाही काय? त्यांनी त्याकडे लक्ष द्यायला नको काय? परवानगी कोणी देत नाही. परवानगी NOC जे देतात तो संबंधित डिपार्टमेंट देतो. त्यावेळेस ज्या पोलिसांनी समय दिली ती NOC होती, त्यांची ना हरकत होती. परंतु अथॉरिटी कोणाची आहे? अथॉरिटी तर ती देणारा, त्याचा साईज काय असावं, कुठल्या अटी आणि शर्ती असाव्यात, हे देणारे कोण? हे कॉर्पोरेशन असतं. जबाबदारी ढकलता येणार नाही. आणि राहिला विषय की यावर त्याच रस्त्याने मुख्यमंत्री वारंवार जातात, तर मुख्यमंत्र्यांचं लक्ष गेलं नाही का 120 उभी आहे? चला.
सर, भाजपने या संपूर्ण लोकसभेच्या निवडणुकीत 106 उमेदवार म्हणजे 24% उमेदवार जे ते आयात केलेले आहेत. महाराष्ट्रात सुद्धा 7 उमेदवार जे ते बाहेर आले. हे सगळं का करावं लागतं भाजपला तुम्हाला काय वाटतं?
भाजपाला मूळ बेसच नाही. धार्मिकता, धर्मांधता, हिंदू मुस्लिम, मंदिर मस्जिद एवढाच यांचा याची आयडिओलॉजी दिसते आहे. पोलरायझेशन करा आणि मतं घ्या, या पलीकडे वैचारिक कुठलाही या भारतीय जनता पक्षाकडे प्लॅटफॉर्म नाही असं दिसतं. आणि यांची नीतिमत्ता राहिली नाही. भारतीय जनता पक्ष हे अवकाळी पावसासारखं आहे. अवकाळी पाऊस येतो, नुकसान करून जातं, तसंही येतं आणि 8-10 वर्षात नुकसान करून 5 वर्ष येतं, कधी 10 वर्ष नुकसान करून जातं. ते जोरात नाला येतो आणि भरून मोकळा होतो तसा, कारण नाला हा लवकर खाली होतो, भरतो पण लवकर आणि रिकामा पण लवकर होतो. भारतीय जनता पक्षाच्या आत्ता राज्यातील सत्तेमध्ये 105 आमदार असून 30% वाटा आहे. जे 105 आमदार निवडून आले त्यांचे, त्यातील जवळपास 42 आमदार हे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि इतर पक्षातील आहेत. याचा अर्थ असा ही भारतीय जनता पक्ष म्हणजे दुसऱ्यांच्या भरोशावर उभी झालेली पार्टी आहे. यांना वैचारिक कुठलाही व्यासपीठ किंवा प्लॅटफॉर्म नाही किंवा वैचारिक कुठला दृष्टिकोन नाही. आणि म्हणून हे पक्ष येतात आणि जातात, हे पुन्हा दोनवर येतील हा आम्हाला विश्वास आहे.
सर, प्रकाश आंबेडकरांनी काल कल्याणमध्ये प्रचार करताना असं म्हटलंय की एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरेंमध्ये समझोता झालाय, म्हणूनच या ठिकाणी कल्याणमध्ये नूर कुस्ती दिलेली आणि हलका दर्जाचा उमेदवार जो आहे तो उद्धव ठाकरे यांनी दिलेला आहे कल्याणमध्ये, जिथे
कुठे?
कल्याण डोंबिवली सर, वैशाली दरेकर.
श्रीकांत शिंदेना.
असं आहे, एक MBBS झालेला मुलगा ज्यावेळेस उद्धवजींनी तिकीट दिली त्यावेळेस श्रीकांत शिंदेची ओळख काय होती? कोण होता? आमदाराचा मुलगा एवढीच त्याची ओळख होती. आमदाराच्या मुलाची ओळख एवढी जर असेल, वय कमी असताना MBBS plain MBBS झाल्यानंतर तो बाहेर पडल्यानंतर त्याला उमेदवार देऊ शकता. तो काय मजबूत उमेदवार होता काय? आणि आता दिलेला कच्चा उमेदवार आहे. हे बघा, निवडणूक निकालानंतर कळेल कच्चा कोण आहे और पक्का कोण आहे.
त्यामुळं त्यांना हवेत आहेत कल्याणमध्ये, पण लोकांनी त्यांचा कल्याण करायचं ठरवलं आहे आणि ते होणार. आणि मला हे कळत नाही की यांना इतक्या सगळ्या लोकांची गरज का पडते? आता तुम्ही विचारला, यांनी शिवसेना फोडली, राष्ट्र, आता राज ठाकरेला घेऊन गेले, एवढं विशेष प्रेम काय? ज्या छत्रपती शिवरायांचा मला मला कळत नाही की हा पीएम इथे आल्यानंतर सांगावं त्यांनी की आम्ही काहीच करू शकलो नाही, कारण छत्रपती शिवरायांच्या स्मारकाची घोषणा जी झाली ती आता 24 आलंय हो, उभं करू शकले नाही. यावर 10 प्रश्न राज ठाकरेंनी विचारले. मग यांचा त्यावेळेस यांचा विरोध होता, आता त्यांनाच सोबत का घेतले? हे सगळं जे काही आहे हे स्वतःच्या सोयीसाठी स्वतःचा खड्डा भारतीय जनता पक्षाने खोदून ठेवलाय. याला मी कबर म्हणणार नाही, तो खोदलेला आहे आणि लोकांनी आता मुठमाती देण्याचा निर्णय घेतलेला आहे शेवटची. कारण 14ची निवडणूक ही यांनी विकासाच्या नावावर लढली आणि 2019ला यांना शहीदों के नाम वोट मागणी की आणि आता 14ला 22 24ला भगवान के नाम दे दे बाबा, ईश्वर के नाम दे दे बाबा अशी भीक मागायची पाळी आली. 10 वर्ष विकास केला असता, दिलेले आश्वासनं पूर्ण केली असती तर मला वाटतं की लोकांना यांना इतरांची मदत घेण्याची आवश्यकता पडली नसती. ज्या राज ठाकरेकडे एकही खासदार नाही त्यांना सभेला बोलवावं लागतं. इथेच भाजपा आणि त्यांची अवस्था दयनीय ही दिसून पडते आहे आणि महाराष्ट्र बघतोय.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे. शिंदेचं ज्यावेळेस बंड झालेलं होतं त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की आम्ही फक्त बच्चू कडूंनाच फोन करून, मी स्वतः बच्चू कडूंना फोन करून आमच्याकडे या अशी विनंती केलेली होती. परंतु आता अनेक आमदार जे आहेत ते सभेमध्ये बोलताना पाहायला मिळतात की आम्हाला स्वतः देवेंद्र फडणवीसांनी फोन केलेला असा अनेक आमदार दावा करताना पाहायला मिळतात. तर दिलीप लांडे जे आमदार आहेत चांदिवलीचे, त्यांनी देखील हाच दावा केला.
नाही नाही, ते आता तर मी बदला घेतला असं कबुलीच दिली आहे ना कोणी, देवेंद्रजींनी, देवेंद्र फडणवीसांनी कबुलीच दिली, मी उद्धव ठाकरेंचा बदला घेतला आणि पक्ष फोडला म्हणून. त्यामुळे त्या प्रश्नाचं उत्तरच तिथे आहे, आम्हाला काही बोलायची गरज नाही. Yes, thank you.